नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कपभर भिजवलेल्या हरभरा डाळीपासून रवाळ दाणेदार रसरशीत असे लाडू बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका मोठ्या कटोरीमध्ये सव्वा कप एवढी हरभरा डाळ घेतली आहे. ती आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी घालूया आणि दोन ते तीन तास कमीत कमी ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. इथे मी डाळ तीन तास भिजवून घेतलेली आहे. बोटाने जर तोडाल तर अशी लगेच तुटते, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित भिजली गेलेली आहे. भिजवलेली हरभरा डाळ आता चाळणीवर घालूया आणि निथळून घेऊया, म्हणजे यातलं पाणी सगळं निघून जाईल. पाणी सर्व निथळलेलं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये थोडी थोडी डाळ करून मिक्सरमध्ये आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. भांडं आपल्याला अर्धच भरून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त डाळ घातली तर ती व्यवस्थित बारीक होणार नाही. इथे मी पाणी न घालता छान अशी बारीक फिरवून घेतलेली आहे. यामध्ये अजिबात पाणी घालू नका. जेवढं तुम्ही जास्त पाणी घालता तेवढी डाळ शिजायला जास्त वेळ लागेल. मिक्सर थोडंसं चालू बंद करीत हे फिरवून घ्यायचं आहे आणि वरती आलेली जी डाळ आहे ती पुन्हा मिक्सरमध्ये घालायची आणि पुन्हा हे बारीक वाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये एखाद दोन चमचा पाणी घालू शकता, पण यापेक्षा जास्त घालू नका. उरलेली डाळसुद्धा आपण मिक्सरमध्ये याच पद्धतीने बारीक फिरवून घेऊया. इथे मी सर्व हरभरा डाळ मिक्सरमध्ये बारीक अशी छान फिरवून घेतलेली आहे. आता गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं साजूक तूप घालायचं आहे. आपण सव्वा वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्यासाठी अर्धा कप तूप एवढं पुरेसं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण जी हरभरा डाळ मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे, म्हणजेच हरभरा डाळीची जी पेस्ट आहे ती अशी तुपामध्ये घालायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे हरभरा डाळीच्या पेस्टचे मुटके करायचे आहेत. छोटे छोटे मुटके करायचे आहेत. असे छोटे छोटे मुटके करून घेतले ना हरभरा डाळ चांगली व्यवस्थित आतपर्यंत शिजले जाते. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर हे मुटके आपल्याला दोन ते तीन मिनिट छान तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट चांगले आपण एका बाजूने छान तळून घेतलेले आहेत. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊया. याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनिट छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. भिजवलेली हरभरा डाळ जर तुम्ही भाजायला गेला तुपामध्ये तर खूप वेळ लागेल, त्यामुळे अशी हरभरा डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आणि नंतर तुपामध्ये असे गोळे सोडायचे, म्हणजे अगदी पटकन अशी शिजली जाते. छान याला सोनेरी रंग आलेला आहे. दोन ते तीन मिनिट आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा छान तळून घेतलेले आहे. आता यांना काढून घेऊया. उरलेली हरभरा डाळीची पेस्टसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेऊया. छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यांना काढून घेऊया. इथे आपण सर्व हरभरा डाळीची पेस्ट तळून घेतलेली आहे. आता याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे यातली जी वाफ आहे ती बाहेर पडते आणि हे लवकर थंड होतात. आता हे सर्व थंड झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे जे मुटके आहेत ते घालायचे आहे आणि मिक्सरमध्ये आता आपण हे बारीक असं फिरवून घेऊया. याचे आपण असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, त्यामुळे मिक्सरमध्ये सुद्धा अगदी पटकन बारीक होतात. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी छान असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. उरलेली चणा डाळसुद्धा आपण याच पद्धतीने मिक्सरमध्ये घालूया आणि बारीक असं फिरवून घेऊया. इथे मी सर्व हरभरा डाळचे मुटके आहेत ते मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेले आहेत. आपण जे मुटके तळून घेतलेलं उरलेलं तूप आहे आता त्यामध्येच काही सुकामेवा घालूया. इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतले आहेत, ते सुद्धा या तुपामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये सुकामेवा घालू शकता किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. एक ते दोन मिनिट आपण मंद आचेवर हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये लगेच आपण तयार केलेला जो चुरमा आहे तो घालायचा आहे आणि तो सुद्धा या सुकामेवा तुपामध्ये छान एक ते दोन मिनिटच फक्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटच फक्त आपण यामध्ये परतून घेतला आहे. आता लगेच हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. पुन्हा इथं तीच कढई मी गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला पाऊण कप एवढी साखर घालायची आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त. त्यामध्ये आपल्याला अर्धा कपापेक्षा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि साखर आपल्याला ही मेल्ट करून घ्यायची आहे, म्हणजेच विरघळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. साखर विरघळली की लगेच आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि दोन मिनिट आपल्याला ही साखर शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता दोन मिनिटांनंतरच साखर अशी छान यामध्ये विरघळलेली आहे. आता साखरेचा पाक तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी आपल्याला झाऱ्यावरचा शेवटचा थेंब पडूपर्यंत वाट बघायची आहे. शेवटचा थेंब तुम्ही पाहू शकता अगदी त्याला खाली पडताना तार सुटते, म्हणजे अगदी व्यवस्थित असा आपला पाक तयार झाला आहे.
बऱ्याच जणांना एक तारी पाक करायचं म्हटलं की टेन्शन येतं, पण तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. किंवा तुम्ही पाक थोडासा थंड होऊ द्या आणि नंतर बोटामध्ये असं पकडा, अशी तार तयार होते, म्हणजे अगदी पाक इथे आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. साखर विरघळल्यानंतर दोन मिनिटच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे एक तारी पाक तयार होतो हे लक्षात ठेवायचं आहे. आता तयार केलेला जो चुरमा आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचा आहे. चुरमा घातल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त पाचच मिनिट झाकण ठेवायचं आहे. असं झाकून ठेवल्यामुळे पाक अगदी व्यवस्थित या चुरमामध्ये मुरला जातो आणि छान असा याला गोडवा मिळतो. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालूया आणि पुन्हा हे छान एकत्र करून घेऊया. सर्व पाक यामध्ये शोषला गेलेला आहे. मिश्रणसुद्धा थोडंसं कोमट झालेलं आहे. आता तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे लाडू तयार करून घेऊ शकता. इथे मी आज मध्यम आकाराचे लाडू तयार करणार आहे. बोलता बोलता आपला पहिला लाडूसुद्धा तयार झाला आहे. इथे आपले हरभरा डाळीचे रवाळ दाणेदार आणि तितकेच रसरशीत असे लाडू तयार झाले आहेत. उरलेले लाडूसुद्धा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे मी सर्व लाडू जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला आजची या हरभरा डाळीच्या लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.
आवडल्यास.
असतील तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.